त्यानंतर हे काही काही रिफिल्स घेतलेले आहेत. बसायचंच असतंय, त्याच्याशिवाय त्याला घरीच जायचं नाही. दुपारी मस्त आराम केला आणि त्यानंतर आता बाहेर पडतोय. आणि ॲक्च्युली इथे ना सेल चालू आहे. तर इथे ॲक्च्युली बाथ बॉडी वर्क्स म्हणून एक स्टोअर आहे, तर तिथे सेल चालू आहे. तर जनरली मी काय करते की त्यांचे जेव्हा सेमी Annual sale चालू असतात तर त्यावेळेस आम्ही तिथून शॉपिंग करतो, कारण की थोडंसं स्वस्त पडतं आणि त्यांचे प्रॉडक्ट्स पण खूप छान आहेत. मे बी खूप जणांना माहिती पण असेल. आणि स्टोअर कसं आहे काय आहे ते मी स्टोअरमध्ये गेल्यावर दाखवते सुद्धा. पण आज मी बिलकुल आवरलेलं नाही आहे, कारण की इम्प्रॉम्प्टू होतं आमचं हे इकडे येणं. मी म्हटलं आता थोडा वेळ आहे संध्याकाळचा, तर जाऊन तिकडे बघून येऊया काय आहे काय नाही. हो ना सियाना, जायचं का? शौर्य तर झोपेतून उठला होता आत्ता, गाडीत पण झोप लागली आणि दुपारी पण मी मस्त आम्ही आराम केला, तर असं पेंगल्या पेंगल्यासारखं झालंय. पण चला आता आलोय आम्ही मॉलच्या इथे, जाऊया. ये सियाना.
Right behind you.
इथं सगळेजण या इलेक्ट्रिक कार चार्जिंगसाठी थांबले. इथे चार्जिंग स्टेशन आहे.
हा, आणि हे जनरल आहे म्हणजे
तर हा जनरल पब्लिक चार्जिंग स्टेशन आहे. कुठली पण इलेक्ट्रिक गाडी इथे पार्क करू शकता तुमच्याकडे अडॅप्टर असेल तर. सो इथे मुस्टँग उभी आहे, एक टेस्ला पण बघितली होती. हा पुढे टेस्ला पण आहे एक. सो सगळेच जण चार्ज करतात. आणि इथे आमचं फेवरेट रेस्टॉरंट पण आहे, चीज केक फॅक्टरी.
एवढी लाईन लागली आहे ना पण इलेक्ट्रिक गाड्यांसाठी.
हो, बरेच जण थांबलेत. कमी स्पॉट आहेत ऍक्च्युली,
इथे ह्या ठिकाणी कमी आहे, बाकी भरपूर असतात.
कमी आहेत.
आणि टेस्लाचे तर खूप जास्त असतात.
हो.
टेस्लाचे डेडिकेटेड असतात तिथे, म्हणजे दुसऱ्या इलेक्ट्रिक गाड्या सहसा चार्ज होत नाहीत. म्हणजे चार्ज होऊ पण शकतात, पण त्याला एक स्पेशल अडॅप्टर लागतो I think, right?
हो, आता म्हणजे बऱ्याचशा गाड्या त्यांचं चार्जर म्हणजे अलाव करतायत वापरायला. मागून गाडी येते. ॲज युजल जे डिरेक्टरी आहे खूप मोठी, आपण चेक करू कुठे येत आहे. बाथ बॉडी वर्क्स, ओके इथे आहे. हेल्थ आणि ब्युटीमध्ये बाथ बॉडी वर्क्स लेवल टूला आहे. सो लेवल टू आणि थिंक आम्ही आत्ता लेवल वनला असू, तर लेवल टूला जायचं आहे.
शौर्यला आज चालायचंच नाहीये.
शौर्य, मी घेऊ का तुला? ओके,
तो डॅडी नाही, पण चालू देत ना.
वॉकी वॉकी करणार थोडीशी.
No.
काय नाही करायची वॉकी वॉकी.
लेवल टूला आहे, वर जायचं आहे.
हो का? चला माहिती आहे, हे बंद आहे पण आपण हे नाही जाऊ, लिफ्ट नाही जाऊ.
हां, लेफ्टने, ठीक आहे.
Only, only, only.
इथं केवढं छान डेकोरेशन केलंय ना.
Let's take pictures.
इथे फोटो काढू शकतो
Where are we going?
असं बसायचं आणि फोटो
He's actually taking a photo. Coming from.
जरा people मागे हो शौर्य थोडस. चलो, let's go. किती सेकंड वर जायचं ना?
सेकंड लेवल हा.
I want to do it.
Okay, you can press, you can press.
Eh? Where, where we are going?
आता जरासा Mood मध्ये आला, कारण की जरा पळायला जागा वगैरे मिळाली त्याला, तर आता चांगला राहतोय. बघूया.
It, it's so beautiful over here, Mom.
या, सगळा मॉल दिसतोय ना इथून फुल. Okay, let's go. तर आज असा प्लॅन केलाय की कुठल्याही दुसऱ्या दुकानामध्ये जायचं नाही, फक्त आणि फक्त ज्याच्यासाठी आलोय तिथे जायचं आणि शॉपिंग करायची. आणि I am gonna stick to my words, hopefully hopefully त्याच्यात पण होपफुली. इथे जायचं आपल्याला बाथ बॉडी.
Oh, look at this. Can I earn some points to get some of these?
या, पहिले आपण इकडे जाऊन येऊ.
What?
So मी जसं म्हणलं की ह्यांचं आहे सेमी Annual sale, इथे लिहिलेलंच आहे आणि भरपूर सारं डिस्काउंट चालू आहे. आणि इथे सगळे प्रॉडक्ट्स वगैरे पण ठेवलेत, सो आपण ट्राय करू शकतो. ॲक्च्युली टेस्टर असतात, तर तुम्ही स्मेल करू शकता. टेस्टर इथे नाही आहे ॲक्च्युली. आतमध्ये बघूया या.
सगळी खरेदी बाहेरच्या बाहेरच करून जायची आहे का आज?
नाही नाही, मी म्हणलं पहिल्या टेबलवरती काय काय आहे ते बघूया, ते घेऊया, मग उरलेलं परत आत जाऊन बघूया. कारण की त्यांनी काय केलंय, सगळे टेबल मांडलेत, सगळ्या टेबलवरच्या ऑफर्स वेगळ्या वेगळ्या आहेत. तर ह्याच्यावरची जी ऑफर आहे ती आहे थ्री नाईन्टी फायची. आतमध्ये दुसरं टेबल आहे तिथे आहे सेव्हन्टी फाय पर्सेंट ऑफ. अजून एक टेबल आहे तिथे आहे फिफ्टी पर्सेंट ऑफ. आणि बाकीचं जे सगळं स्टोअर आहे आहे ती आहे buy three get one offer आहे. सो let's see आतमध्ये जाऊन. गाणे जोरात चालू आहेत, त्यामुळं मग आतमध्ये एवढा video करता येत नाहीये, पण मी दाखवणार सगळं आणि व्हॉइस ओव्हर करेन. ठीक आहे, चलो.
जसं मी म्हणले, प्रत्येक टेबलवरती डिफरंट डिफरंट ऑफर्स चालू होत्या. तर ह्या पर्टिक्युलर टेबलवरती सेवन्टी फाय पर्सेंट ऑफ चालू होतं आणि तिथे सगळ्या किमती लिहिल्या होत्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. तर I think हे काहीतरी अठरा नाईंटी फाय म्हणजे एटीन नाईंटी फाईव्हचं होतं. तर आम्हाला म्हणजे मला पाच डॉलरला वगैरे असं मिळालं. तर भरपूर स्वस्त चालू होतं, म्हणजे डिस्काउंट खूप जास्त चालू होतं. तर छान वाटत होतं. आणि इथे मेन्स कलेक्शन पण होतं, वुमेन्स कलेक्शन पण होतं. मेन्स कलेक्शनचा वेगळा मोठा सेक्शन होता आणि जसं मी म्हटलं की इथे दुकानामध्ये खूप जास्त सॉंग्स लागले होते, तर म्हणजे मोठ्या आवाजात. तर सिया शौर्य लिटरली डान्स करत होते, त्यांची डान्स पार्टी चालू होती. आणि इथे मी चेतनना काहीतरी एक्सप्लेन करत होते की आपण ह्या बाजूला अजून जे आहे कलेक्शन त्यांचं ते बघूया. आणि एवढे इथे सेंट्स, परफ्युम्स आणि फ्रेग्रन्सेस डिफरंट डिफरंट, खूप जास्त मोठं कलेक्शन आहे. जेव्हापासनं मी अमेरिकेत आलेली आहे तेव्हापासनं हे माझं one of the favourite store आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डल्स मिळतात, हँड सोप्स मिळतात, त्याच्यानंतर बॉडी वॉश मिळतात. इथे मी बघत होते किचन सोप जो असतो आपल्याला तो लेमन फ्लेवरमध्ये हँड वॉश म्हणजे किचनमध्ये ठेवायचं, कारण की त्यांनी काय होतं की फ्रेग्रन्स खूप छान येतो हाताला आणि छान वाटतं काम करताना आणि हे मॉइश्चरायझिंग पण असतात. तर म्हणून मग मी हेच प्रेफर करते, कारण की जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो भरपूर वेळा आपण हँडवॉश करतो, तर सारखं सारखं हँडवॉश करून ना इथे ड्राय होते स्किन खूप जास्त, कारण की एकूणच इथलं जे वेदर आहे अमेरिकेमधलं ते खूप जास्त ड्राय वेदर आहे, म्हणून मग मी हे सोप प्रेफर करते. आता हा जो एरिया तुम्ही बघताय इथे एक त्यांनी वॉश बेसिन तयार केलेला आहे आणि त्याचबरोबर समोर एक मिरर आहे आणि तिथे भरपूर सारे हँडवॉश ठेवलेले आहेत. तर तुम्हाला जर का कोणता पर्टिक्युलर हँडवॉशचा जो सेंट आहे तो ट्राय करायचा असेल तर तुम्ही तिथे हँडवॉश करू शकता आणि चेक करू शकता कुठला आवडतोय कुठला नाही. हा जो सेक्शन होता तिथे कारमध्ये लावण्याचे जे फ्रेग्रन्सेस असतात तर ते एक आहे इथे. त्यानंतर हा होता परफेक्ट गिफ्ट सेक्शन, म्हणजे जर का म्हणजे रेडी इथे गिफ्ट बॅग्स होत्या त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे जे चार पाच प्रॉडक्ट्स आहेत ते एकत्र केले होते, कॉम म्हणजे कॉम्बो बनवले होते असं म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये बॉडी बॉडी वॉश होतं, बॉडी क्रीम होतं, त्याच्यानंतर एक परफ्यूम होता, हँड क्रीम होतं, असे वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट्स बनवून त्यांनी ठेवले होते. पॅकेजिंग पण एकदम सुंदर होतं, त्यामुळे तुम्हाला काही ॲडिशनल अजून करायची गरज नाही, तुम्ही जसं आहे तसंच तुम्ही गिफ्ट करू शकता. तर मला हा पण सेक्शन खूप जास्त आवडला. हे जे होते ते डिटर्जंट होते, तर फॅब्रिक केअर डिटर्जंट त्याच्यावर लिहिलं सुद्धा आहे. आणि हे जे आहे ते त्यांचं नवीन कलेक्शन आहे, म्हणजे गेले दहा वर्षापासून मी बघते आहे की ह्या स्टोअरमध्ये किती काय गोष्टी ॲड होत गेलेल्या आहेत. तर आता रिसेंटली त्यांनी हे फॅब्रिकचं पण ॲड केलेलं आहे डिटर्जंट. आणि इथे मी परफ्यूम ट्राय करत होते, तर इथे ट्राय मी नावाच्या बॉटल्स असतात, म्हणजे बॉटल असतं त्याच्यावरती स्टिकर असतं ट्राय मी, तर तुम्हाला त्याच्याने समजून जातं की कुठल्या सेंट्स म्हणजे बॉटल्स आहेत ज्या की तुम्ही टेस्टर म्हणून यूज करू शकता. ह्याच्यामध्ये ग्लिटर होते, तर खूप छान वाटत होतं, एकदम ग्लिटरी वाटत होतं. त्यानंतर ही जी वॉल होती ती अस्थेटिकली एवढी सुंदर दिसत होती आणि कलर्स कॉम्बिनेशन्स आणि त्या बॉटल्स अगदी परफेक्टली तिथे मांडून ठेवलेल्या, सो मला खूप आवडलं. आणि इथे होता त्यांचा छोटासा ब्युटी सेक्शन. ब्युटी सेक्शनमध्ये I would say फार काही गोष्टी नव्हत्या. लिप बाम होता, लिप ऑइल होते, त्याच्यानंतर बऱ्याचशा म्हणजे अशा जनरलच गोष्टी होत्या ज्या स्किन केअरमध्ये येतात त्या. त्यानंतर इथे पूर्ण कॅन्डल कलेक्शन होतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डल्स होत्या. सगळ्याचे फ्रेग्रन्सेस एवढे वेगळे वेगळे होते आणि शेवटी शेवटी एवढे वेगळे वेगळे फ्रेग्रन्सेस स्मेल करून कळतच नव्हतं की एक्झॅक्टली चांगलं कुठलं, वाईट कुठलं. आजच्या माझ्या शॉपिंग लिस्टमध्ये मला हे सुद्धा घ्यायचं होतं. हे आहेत रूम फ्रेशनरचे रिफिल्स. तर रूम फ्रेशनर्स तर आम्ही खूप आधीच घेतलेले आहेत. ते इलेक्ट्रिक रूम फ्रेशनर्स असतात आणि सॉकेटमध्ये ते लावून टाकायचे आणि फक्त रिफिल्स चेंज करत राहायचे. सो नेहमीच मी वेगवेगळे रिफिल्स घेते, म्हणजे वेगवेगळ्या फ्रेग्रन्सेसचे रिफिल्स, आणि त्यांचं कलेक्शन पण असतं. समर कलेक्शन वेगळं असतं, फॉल कलेक्शन वेगळं असतं. सो त्या त्या वेळेप्रमाणे मी तसे रिफिल्स विकत घेते रूम फ्रेशनरचे, घरामध्ये लावायला खूप छान आणि फ्रेश वाटतं. त्याचबरोबर इथे माझा अजूनही परफ्यूम म्हणजे बघणं, कुठला चांगला आहे काय नाही हे बघणं चालूच होतं. तोपर्यंत आमचा नंबर आला, बिल केलं आणि तिथून आम्ही बाहेर निघालो. बॅग एवढी हेवी झाली होती कारण की सगळे हँडवॉश आणि बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या ज्या बॉटल्समधल्या, तर त्यामुळे बॅग खूप जास्त हेवी झाली. पण सियाना शौर्यला मी दुकानातनं बाहेर काढलं, चला म्हणलं आता निघूया. ते मस्त एन्जॉय करत होते दोघं जण दुकानामध्ये.
This last one, त्याच्यावरचं.
Uh,
What
मॉलमध्ये गेलो होतो आणि त्या दुकानातून बाहेर पडल्या पडल्या सियानाला दिसलं हे कॅन्डी फ्लॉसचं वेंडिंग मशीन. तर कॅन्डी फ्लॉस म्हणजे बुड्ढी के बाल. खूप ठिकाणी आपण त्याला बुड्ढी के बाल म्हणतो भारतामध्ये आणि खूप लोक म्हातारीचे केस वगैरे अशी वेगवेगळी नावं आहेत. पण हे इलेक्ट्रिक मशीन होतं, वेंडिंग मशीन. टच स्क्रीन होतं, त्याच्यावरती भरपूर सारे वेगळे वेगळे डिझाईन्स होते. तर तुम्हाला जे डिझाईन पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करायचं, पैसे भरायचे आणि त्याच्यानंतर मशीन कॉटन कॅन्डी बनवत होतं त्या शेपमध्ये. तर सियानाला खूप त्याची मजा वाटत होती. तर इथे तिची कॉटन कॅन्डी बनत होती आणि ती रेडी झाली. साईडला एक असं शटर होतं, ते ओपन होत होतं आणि तिथून तुम्ही कॉटन कॅन्डी घेऊ शकता. तर इथे सियानाची कॉटन कॅन्डी रेडी होऊन आलेली आहे आणि सियानाने सिलेक्ट केला होता बटरफ्लाय शेप. तर मध्ये येलो कलरचा बटरफ्लाय होतं, तर तिला खूप आनंद झाला होता.
Thank you. I never got a big of a cotton candy before.
are you happy?
Yes! I love my cotton candy. Victoria! Mommy! Mom, behind you! Mom, I got a cotton candy shaped like a flower in a bouquet that is shaped like a butterfly.
शौर्यला ट्रेनमध्ये बसायचं होतं आणि सियानाला कॉटन कॅन्डी पाहिजे होती. सो
You're not allowed to have it.
काय
कशी कशी होती मग ट्रेन राईड?
ते इथं आलं की त्याला तिच्यात बसायचंच असतंय, त्याच्याशिवाय त्याला घरीच जायचं नाही. आज खरं तर काहीच प्लॅन नव्हता इथे यायचा वगैरे, सियानाने हे घेतलंय.
हो,
ह्याचा फोटो काढला का? मला बघायलाच नाही मिळालं.
काढला काढला.
ते असं बरोबर त्या शेपचं बनवतं.
शेपचं बनवतं ते.
वाव,
That's machine. I want to do And your family.
A few moments later.
तर मगाशीच आम्ही घरी आलो आणि म्हणलं की आज काय काय शॉपिंग केली तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि मी व्हिडिओमध्ये पण बोललेच होते की आज आम्ही फक्त त्याच दुकानामध्ये जाऊ, तिथेच शॉपिंग करू, बाकी इतर काहीच शॉपिंग करणार नाही. आणि सेम तसंच झालं. Bless you. तर आजची जी शॉपिंग आहे त्याच्यामध्ये आम्ही टोटल डिस्काउंट आम्हाला हंड्रेड डॉलर्सचा मिळालेला आहे. तर बेस्ट डे होता आज शॉपिंगसाठी. आणि काय काय आणलं ते मी क्विकली तुमच्याबरोबर शेअर करते. हे आहे मॉइश्चरायझिंग बॉडी वॉश. त्याच्यानंतर इथे मी अजून एक आणलेलं आहे, हे आहे बॉडी लोशन. तर मला ह्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो खूप जास्त आवडला, म्हणून मी हे दोन्ही बॉडी वॉश आणि क्रीम असं दोन्ही घेतलं होतं. त्याच्यानंतर हे जे आहे ते आयलंड ड्रीम, ते पण बॉडी वॉशच आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे आहे फ्रेसिया, पण ह्याला असा फ्लोरल सेंट आहे. सो हे पण मला आवडलं. बॉडी वॉशच आहे हे सुद्धा. मला जास्त करून बॉडी वॉश घ्यायचे होते आणि हँड सोप घ्यायचे होते. सो हे काय काही हँड सोप आहेत, हे आहेत रोज वॉटर आयव्हीचा हँड सोप, याच बाजूला ठेवते आता सगळं. त्यानंतर हे आहे लेमन्सवाला, जो की मला किचनसाठी स्पेशली घ्यायचा होता, तर तो घेतलेला आहे. त्याचे ॲक्च्युली मी सेममधले दोन घेतलेले आहेत, कारण की किचनच्या इथे मला लागतोच. त्याच्यानंतर हा जो घेतलेला आहे हा टर्क्वाइस वॉटर हँड सोप घेतलेला आहे. त्यानंतर हा जो आहे तो व्हाईट टी अँड सेजवाला घेतलेला आहे. त्यानंतर हा रोज वॉटर आयव्ही घेतलेला आहे. ॲक्च्युली रोज वॉटर आयव्हीचे मी दोन घेतलेले आहेत, कारण की मला खूप आवडला हा, तर म्हणून. आणि त्याच्यानंतर हा एक परफ्यूम घेतला सेम, तो पण हे जे तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं ना, ह्याचा फ्रेग्रन्स मला आवडला, तर त्याचाच आहे सेम टू सेम, पण खूप मस्त आहे, मस्त एकदम असा फ्लोरल आहे, लिलीज वगैरे त्याचा असा स्मेल आहे. तर छोटाच घेतलाय मी, पर्समध्ये कॅरी करण्यासाठी म्हणून घेतलाय छोटंसं. त्यानंतर हे काही काही रिफिल्स घेतलेले आहेत एअर फ्रेशनर, रूम फ्रेशनरसाठी. तर आता त्याची प्रत्येकाची नावं नाही मी सांगत बसत, बट हे मी घेतलेले आहेत सहा. बॅगमध्ये अजून एक आहे. तर हे सहा रूम फ्रेशनरचे रिफिल घेतलेले आहेत. तर एवढं सामान घेऊन आले आणि आता आम्हाला वर्षभर हे एकदम इनफ होऊन जाणार. वर्षभर आता hand soap, shower gel, body wash आणि ह्या सगळ्या गोष्टींची किंवा रूम फ्रेशनर्स ह्याची सगळ्याची आता शॉपिंग करायची गरज नाही. एका वर्षासाठी पूर्ण स्टॉक आहे आता घरामध्ये. तर येस, आजची ही शॉपिंग तुमच्याबरोबर शेअर केली. त्याचबरोबर अमेरिकेतलं माझं सगळ्यात फेवरेट असं स्टोअर कुठलं आहे हे सुद्धा आज तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न केला. पर्टिक्युलरली या स्टोअरमध्ये काय काय मिळतं, त्यांचं काय काय कलेक्शन आहे आणि इथले स्टोअर्स कसे असतात, या सगळ्या गोष्टी आज तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. तर I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.